नमस्कार मित्रांनो, मला बरेच लोक सांगतायत की तुम्ही लग्न जुळवतात का? तर मित्रांनो, सगळ्यांना सांगतो मी, मी लग्न जमवत नाही आहे. कळलं ना? नीट ऐका शब्द, मी लग्न जमवत नाही, लग्न आपोआप जुळतात. माझ्याकडे आल्यानंतर लग्न ॲटोमॅटिक जमतात. कशी जमतात? कारण मी जाहिरात घेतो फक्त. पहिलं मी लग्न जमवत होतो, पण आता ती जमत नाहीत म्हणून मी जाहिरात घेतो. कळलं का? माझं मॅट्रोमनी पहिली होती, आता मी ती बंद केली. कोरोनानंतर मी थोडं चालू केलं होतं, बघितलं तर काय खरं नाही, लग्न जमणार नाहीत अंदाज आला मला. कारण फ्री कॅम्प घेऊनसुद्धा लग्न जमत नाहीत, म्हणजे याचा अर्थ काय, मॅट्रोमनी चालवण्यात काय अर्थ नाही आहे. कारण बऱ्याच लोकांनी धिंगाणा घातला आहे. मी बाकीच्या व्हिडिओत सांगितलं आहे, ते व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल. फक्त एवढंच की मग आपल्याला दिशा बदलायला पाहिजे, म्हणून मी ही दिशा बदलली आणि आत्ता ॲटोमॅटिक लग्न जमत आहेत, बऱ्यापैकी लग्न जमत आहेत. क कमेंट बघितलं तर लक्षात येईल तुमच्या, बऱ्यापैकी कमेंट आहे, खूप आशीर्वाद पण मिळतात मला, लग्न जमत आहेत. समजलं ना? हे मी जमवतोय का? नाही, मी डायरेक्ट त्यांचे नंबर टाकतोय त्या स्थळांचे. तुम्हाला जर तसे टाकायचे असतील तर त्याची फी आहे माझी, जी पाचशे रुपये होती ना ती हजार रुपये केली. आता सगळ्यांना हजार रुपयेच लागू होणार, पाचशे रुपये देणाऱ्याला मी घेणार नाही आहे, हे लक्षात ठेवा. तुमची पाचशे रुपयासाठी हे नाही, हे लक्षात ठेवा. नाही तर तुम्ही म्हणाल केव्हा की बाबा अमोल गावडे घेणार, मुळीच नाही. तुम्ही देऊ नका जाहिरात, तुम्ही फ्री आहे ना तुमच्यासाठी, ते फ्री बघा. एक तर यूट्यूबचे चॅनल बघत राहा, भेटला तर भेटला नंबर एखादा, ते बघत राहा, नाहीतर दुसरीकडे फ्री म्हणून कुठे कुठे फिरत राहा, फ्री भेटणार नाही कुठे, पैसे मोजावेच लागणार. पण इथे चान्स आहे का? कारण तुमचा फोन नंबर डायरेक्ट शो करतो आहे मी, मी जाहिरात करतो आणि बाकीचे कुठलेही अशी जाहिरात करत नाही, कुठलेही मॅट्रोमनी जाहिरात नाही करत, ते मी करतो आहे, लक्षात ठेवा. आणि मी मुळात आधी मेन म्हणजे रजिस्टर आहे, लिगली रजिस्टर आहे, समजलं ना? त्याच्यामुळे मी माझ्याकडे काही टेन्शन नाही, बिंदास या तुम्ही, बिंदास पेमेंट करू शकता. आणि पेमेंट करूनसुद्धा तुम्हाला जर अपयश येतं आहे तरी मला सांगा, मला मात्र व्ह्यू पडले जास्त तर मी पेमेंट रिटर्न देणार नाही, आणि व्ह्यू नाही पडले तर पेमेंट तुमचं रिटर्न मी देऊ शकतो. कळलं ना? तर तुम्हाला जर वाटलं बाबा दो दोन दिवसात तुम्हाला वाटतं आहे की बाबा मन बदललं, अमोल गावडे मला पैसे द्या रिटर्न, मला नाही वाटत हे असं, तर मी रिटर्न देऊ शकतो, असं काय नाही. पण जर व्ह्यू पडले जास्त, कारण मी मी मेहनत करतो आहे, दोन दिवस मी मेहनत करतो आहेत ना, कारण एका व्हिडिओवर दोन दिवस मी मेहनत करत आहे, मग जर व्ह्यू पडले तर मात्र रिटर्न देणार नाही मी, हे लक्षात ठेवा. कळलं ना? कारण कसं त्याचं लग्न शंभर टक्के होणार तिथे, कारण भरपूर लोकं बघत राहणार, बघत जाणार, बघत जाणार, बघत जाणार, आणि कॉल महिन्याभरात त्याचं लग्न जमायलाच पाहिजे, जमणार, शंभर टक्के जमणार. कारण काय, भरपूर कॉल जातात. कळलं ना? इथे खात्री आहे, बाकीच्या ठिकाणी कुठेही खात्री नाही, माझ्याकडे खात्री आहे.
मा मला खाली कमेंट द्या मी चुकलो तर, इथे खात्री आहे, समजलं ना. त्याच्यामुळे कसं <clears throat> बाकी इतर जे लोकं सांगतात की तुमच्याकडे मराठा समाजाचे स्थळ आहेत का, भंडारी समाजाचे स्थळ काय, माझ्याजवळ काही नाही आहे, आहे पण दाखवायचं नाही मला ते. तुमची जाहिरात द्या, ॲटोमॅटिक लग्न जमणार. कळलं? आता पण आपण मागे धावत होतो लोकांच्या की व म्हणजे कोणी पेमेंट घेतलं समजा तुमचं, तर तुम्हाला तिथे फोन लावावा लागत होता, मागे लागावं लागत होतं किंवा काय झालं काय झालं आम्ही पैसे दिले, हे पण आहे. दुसरी गोष्ट, मूळ मुलगी जर भेटली तर मुलीला पण विचारावं लागायचं असं. तर आता ते करायची गरज नाही. आता स्वतःहून स्थळं चालून येणार. का? कारण तुमचा फोन नंबर डिस्प्ले होणार, जाहिरात आहे, त्याच्या समोरच्या पार्टीला फोन करावाच लागतो. आणि जर कोणाला मॅट्रोमनीला जाहिरात करायची असेल तरी करू शकते, असं काय नाही. स्वतःच्या रिस्कवर जाहिरात करायची म्हणजे कसं, कारण मी कोणाची हे, हे करणार नाही, काय म्हणतात त्याला, जबाबदारी घेणार नाही. तुम्ही तुमचं जे काही जाहिरात आहे ती मला व्हिडिओ करून द्या, मी तुमची जाहिरात टाकू शकतो वरती माझ्या चॅनलवरती, असं काय नाही, मी टाकू शकतो जाहिरात. मला <clears throat> मला पैसे मिळाल्याचे कारण तर माझं पोट आहे. मी फक्त आता असं करणार, लोकांना मी ज्यांना फ्री पाहिजे त्यांच्यासाठी वेबसाईट आहे, तुम्ही फुकट तिथे बघा. पण मित्रांनो वेबसाईटवरती फ्रीमध्ये जमत नाही, <clears throat> खूप वेळ लागतो. काही लोकांची जमतील, काही लोकांची जमणार नाहीत. कारण काय? कारण जो तुम्ही मेसेज टाकतात तो त्याचा समोरसून रिझल्ट येत नाही. रिझल्ट जर आला नाही तर कसं होणार? नाही होणार. म्हणून ते वेळ लागतो, टाईमपास होतो. म्हणून ते फ्री बघत राहू नका. आयुष्य सुंदर आहे, पटापट समोरून रिझल्ट यायला पाहिजे, तर पेमेंट करण्याचा प्रयत्न करा. फक्त हजार रुपये आहेत, हजार रुपये नथिंग आहेत, कोणी भरेल, समजलं ना. त्याच्यामुळे तेवढं पेमेंट करण्याचा प्रयत्न करा. आणि मी हजार का घेतो आहे? कारण मला त्रास होतो आहे आणि म्हणून मी हजार रुपये घेतो आहे. मी ज्या याच्यापेक्षा कमी नाही घेऊ शकत, कारण मी मला त्रास ऑलरेडी झाला आहे. म हे त्रास होतो आहे, इथे दुखतं आहे माझ्या, त्याच्या मी लोड घेऊ शकत नाही. आणि मी जो बोलतो आहे बघा तो फास्ट बोलतो आहे. मी फास्ट का बोलतो? कारण मला तेवढे कॉल येतात आणि म्हणून मी फास्ट बोलतो आहे, कळलं ना. मला प्रचंड कॉल येतात. किती कॉल येतात तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेत, मी बरेच व्हिडिओ मी केलेले आहेत, कॉल किती येतात मला ते. मला मी कधी खोटं बोलत नाही. मी जे आजचं आज असा उल्लेख आहे, आजचे कॉल दाखवलेले आहेत प्रत्येक वेळी. मी कधी असं चुकीचं सांगितलं नाही की केव्हाचे कॉल कु कुठेतरी आले ते सांगतोय असं नाही. एक व्हिडिओ तर असा आहे, एक कॉल घेताना एक अठरा मिस कॉल पडले, दुसऱ्या व्हिडिओला एकोणीस का वीस पडले मिस कॉल काहीतरी असे असं. म्हणजे एवढे मिस कॉल जर एका फोनला पडत आहेत ते दिवसाला पन्नास साठ मिस कॉल पडतात मला, एवढे मिस होतात कॉल. फोन लागत नाही माझा कोणाला. सकाळचा लागतो मित्रांनो, सकाळचा लावू शकता, सकाळचा लागतो, किंवा रात्री पण केव्हा केव्हा लागतो फोन, पण रात्री करू नका, दमलेला असतो मी. सकाळचं करू शकता, त्याच्यामुळे सकाळचं करा प्लीज, रात्री करू नका. खूप दमायला होतं मला, दिवसभर फोन घेऊन कंटाळा येतो मला. तर शक्यतो सकाळचं करा.
आणि लक्ष द्या, कारण जर तुम्हाला लग्न लवकर करायचं आहे तर जाहिरात द्या, सगळ्यात बेस्ट, कारण जाहिरात हा ऑप्शन अतिशय बेस्ट आहे. आणि जर तुम्हाला आराम असेल भरपूर, खूप टाईमपास करायचा आहे तर वेबसाईट आहे, पूर्णपणे फुकट आहे. सुरुवातीला पण एक रुपया घेणार नाही आणि नंतर लग्न जुळल्यानंतर पण एक रुपया घेणार नाही, पूर्ण फुकट आहे. डायरेक्ट चॅटिंग करा आणि लग्न जमवा. सगळे लग्नालाच आलेले आहेत, त्याच्यामुळे डायरेक्ट चॅटिंग करा आणि लग्न जमवा. मात्र कोणी विचारत राहू नका मला की वेबसाईट कशी बघायची, कसं काय करायचं. व्हिडिओ टाक व्हिडिओ टाकलेले आहे माझे सगळे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये अर्ज कसा भरायचा, स्थळ कशी मोफतमध्ये बघायची असा एक व्हिडिओ आहे. दोन व्हिडिओ टाकले, ते व्हिडिओ बघा आणि पूर्णपणे मोफतमध्ये मजा करा तुम्ही. ठीक आहे. आणि जबाबदारी तुमची, काय झालं तर मी जबाबदार नाही, कारण काय रिस्क असू शकते. आणि मी जे जाहिराती टाकतो त्याच्यामध्ये समोरच्याच्या आवाजात रेकॉर्डिंग असतं, त्याच्यामुळे कुठली फसवणूक नसते. कळलं ना? ह्याच्यात फरक आहे. आणि जे वेबसाईटवर येतात ते वेबसाईटवर कोण येतात हे मला माहिती नाही आहे. फ्रॉड लोकं पण येऊ शकतात त्याच्यावर, हे लक्षात ठेवा. त्याच्यावर काळजी घ्या, कारण तुम्ही पैसा वाचवायचा की स्वतःला वाचायचं आहे हे लक्षात ठेवा. ठीक आहे, धन्यवाद.